दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
आदिवासी समाजाच्या अस्तित्व, अधिकार आणि हक्कांच्या जाणीवेला अधोरेखित करणारा आंतरराष्ट्रीय आदिवासी अधिकार दिवस यावर्षी गोव्यात मोठ्या राष्ट्रीय परिषदेच्या माध्यमातून साजरा होत आहे. आदिवासी समन्वय मंच व भारत गाकोवेत फेडरेशन गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने बारा व तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मनोहर पर्रिकर इंडोर स्टेडियम, नावेलीम, मडगाव येथे ऐतिहासिक परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भारतातील अनेक राज्यातील चालीरीती, रूढी, सांस्कृतिक परंपरा, संस्कृती, पेहराव, खाद्य संस्कृती, सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधी तसेच आदिवासींच्या समस्या, जीवनमान यांचा अभ्यास करण्यासाठी नाशिक, गोंदिया, नागपूर, धुळे, नंदुरबार, ठाणे, अहिल्यानगर, पुणे, पालघर, नांदेड, महाराष्ट्रासह गुजरात, दीव दमण, दादरा नगर हवेली या आदिवासी बहुल राज्यातून हजारो आदिवासी बांधव एकाच मंचावर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमातून एकात्मता, सामाजिक जीवन, सहजीवन, आत्मसन्मान, सभ्यता, सहकार्य ही जीवनमूल्य वृद्धिंगत होणार आहे. या राष्ट्रीय परिषदेचे वैशिष्ट्य असे की देशभरातून सुमारे दोन तीन हजार आदिवासी समाजातील प्रतिनिधी, सामाजिक संघटना, संशोधक व कार्यकर्ते यात सहभागी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर परिषदेच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या समस्या, उपाययोजना व पुढील दिशा यावर सखोल विचारमंथन होणार आहे. विशेषतः पर्यावरण व मानव समूह यावरील गंभीर चर्चेचा केंद्रबिंदू ठरणार आहे. तसेच आदिवासींच्या सांस्कृतिक वारशाचे जतन, त्यांच्या जीवनमूल्यांचे संवर्धन, हक्काचे संरक्षण यावर ठोस मांडणी केली जाणार आहे. महाराष्ट्रातून अंदाजे सहाशे ते सातशे प्रतिनिधी या मेळाव्यासाठी रवाना होत आहेत. आयोजक आदिवासी समन्वय मंच भारत यांनी राज्यातील बांधवांना या परिषदेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आदिवासी समन्वय मंच भारत समन्वयक अशोक बागुल महाराष्ट्र, योगेश उसुंडी गडचिरोली, ॲडव्होकेट संतोष कुळमेथे चंद्रपूर, नलिनी गावळकर गोंदिया, अशोक मसराम नागपूर, मांगीलाल गांगुर्डे धुळे, कृष्णा गावित नंदुरबार, दीपक फुफाने ठाणे, रोहिदास डगळे अहिल्यानगर, पंकज ठाकरे सोलापूर, लक्ष्मण वळवी सिंधुदुर्ग, लक्ष सतीश लेंबे पुणे, कुसुमताई आलाम, जयवंत गारे, किसन ठाकरे, रमेश भोये, जयवंत गारे, दत्तू साबळे, विजय पवार, पंडित बैरम, रतन चौधरी व हिरालाल भोई यांनी केले आहे. वृत्तसंकलन विभाग, दिंडोरी वृत्तांत न्यूज, दिंडोरी.